औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग श्री नागनाथ मंदिरात श्री नागनाथाचा अलोट गर्दीत रथोत्सव संपन्न. भारतातील आठव्या ज्योतिर्लिंगाचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या औंढा नागनाथ येथील श्री नागनाथाच्या महाशिवरात्र महोत्सवातील प्रमुख आकर्षण असलेला रथोत्सव दिनांक 1 मार्च शनिवार रोजी रात्री उशिरा हर हर महादेव बम बम भोले नागनाथ महाराज की जय च्या जयघोषात संपन्न झाला आहे. तत्पूर्वी सजवलेल्या रथात श्री नागनाथाचा मुखवटा बसून मंदिर संस्थानचे पदसिद्ध सल्लागार आमदार संतोष बांगर, मंदिराचे अध्यक्ष तहसीलदार हरीश गाडे, श्री दत्तमठाचे महंत श्यामगिरीजी महाराज, अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डप्पळ, गार्ड प्रमुख बबन सुरणे, महंत राजूगिरी महाराज यांच्या हस्ते विधिवंत महापूजा करून रात्री 10 वाजता रथाच्या पहिल्या फेरी सुरुवात करण्यात आली. यानंतर रथाच्या मंदिरास पाच प्रदक्षिणा मारण्यात आल्या व रात्री 11 वाजेदरम्यान रथोत्सव संपन्न झाला. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक GS Rahire यांच्यासह 150वर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी बंदोबस्त ठेवला होता.